का बसलास रे?
कवा शिजत आहे का हे?
अरे तुला काय येड लागलंय का काय? अजून आता टाकलंय तिने शिजू चौरस लगे इथं बसायचं मांजऱ्यावानी त्या उंदरावानी मांजरीला राखून बसले आणि बसलास लगे बघून याला. हा.
जरा पटापटा उरका ना.
मग होईल ना आता, रानातून आली ती बिचारी कधी ती माग काय.
इथं भूक लागली मला.
तुझी ठेवू तिथं हळदी कुंकू लावून आणि तिला इथं का ठेवू?
पटापटा उरकायचं आणि काय?
मग तिला घेऊन यायचं ना गावात.
तिला कुठे येते असलं का?
काय करायचंय?
तिला येत नाही.
हा.
ते पोटात दुखायला लागलंय.
बरं आहे, पोटात दुखत आहे. आणि भात कशाला उघडला? ती झाकून ठेवते भात.
कुणी झालं कुणी उघडी लागली हो?
कुणी उघडाय म्हणजे तूच उघडून सगळी चौकशी केली तर.
उरका ना पटापटा. होय नाही?
हे खोबरं कशाला टाकलं जरा श्री?
अगं जरा तू तू झटू झुंबू लाग की जरा.
माझे टाप नाही बरं झटायला, माझं लागले दुखायला. आणि तू इथं डाळ घुटलीस ना, तुला काहीच मिळणार नाही.
काय होय? कमून?
नाही मिळणार. कारण तुला आणायचं नाही कवा एखादी बार?
अर पैसे दिलेत मी.
कवा?
विचार त्याला.
विचार बोले बरं त्याला.
बोल त्याला.
होय रे, मटणाला पैसे दिलेत काय त्यांनी?
नाही दिले.
मग ते कसं म्हणतो मटणाला पैसे दिलेत?
किती रुपये द्यायचं? 100 रुपये द्यायचे फक्त.
हा, मग किती द्यायचे?
100 रुपये द्यायचं आणि 200 रुपयाचं खायचं.
त्याला मटण बिटन देऊ नको, तुला सांगतो, अजिबात द्यायचं.
तिथं बसला होता आता
ए यार, पैसे दिले नाही का मी?
100 रुपयामध्ये येतं का तू मटण?
आणि मग माझे 100 वाला मला 10-12 पीस मोजून दे माझे. 12 पीस.
नाही येत.
आणि शेरवा.
ए,
ए, माझे 100 मला वापस दे मग.
तुला सांगतो, ह्याला मटण द्यायचं नाही तुला.
बघू.
तुला 100 रुपये तुला फक्त रस्सा
तिकडूनच ऐकून.
हं.
रस्सा मिळेल, बाकी मटण बिटन काही मिळणार नाही.
अरे 20 रुपयाचा बिटा कुठं शेरवा आणला असेल मी ऐकत मग.
तू तर आपलं अजून 20, तुझे 100 रुपये वापस दे.
हा, दी.
चल दुकानात.
वा अरे वा, म्हणजे 100 रुपये नोट दिले ना कोरी कर करीत.
तुला कसं नाही, पण तुला कसं वाटलं नाही की 100 रुपयात आपल्याला मटण कोण देईन म्हणून? आणि लगे बघून आला राखून बसलास.
हो, राखत बसला बघ.
हो बाय, शिजलंय का नाही म्हणून.
आज भांडणं झाले हरकत नाही, आपण बरोबर पीस 13 13 बोट्या मी मोजून घेणार.
झालं ते झालं बाबा, आपल्याला काय खायचं नाही.
एक बी बोटी तर कमी पडली तर मी ह्याची बोटी काढीन.
14 घे नाही तर काय बी कर.
माझी काढ.
हा.
काढ ना तुझं मला काढ.
तुला 13 रुपये 13 मला बोट्या मोजून फाजीत नाही.
हा ना. काढ ना तुझं दम काढ.
त्यांनीच तुझी बोटी काढी तर.
नाही तर ह्याच्यात तर बोट्याच काढतो मी आज.
अरे पण तुझी त्यांनी काढी तर.
कशी काढते बघू ना म्हणजे.
बघू ना मग.
पैशासारखा पैसे द्यायचा आणि शेरवा द्यायचा काय मला?
100 रुपये दिले, 100 रुपये बोल.
तुला कोण दे मला पैसे पण?
हा, मग हे म्हणलं ना दी म्हणून दिले मी 100.
काय तुझ्या 100 रुपयांची काय लय उशी बसणार आहे का?
ते काय काय असं ना.
आपली भाजी होती ती भाजी झाल्याच्या नंतर हिशोब दिला.
हा, माझी मला 13 पिस मम्मीच्या हाताने, मला मम्मी भरोसा आहे मम्मी.
मी नाही हो देणार.
का?
आपण नाही देणार. मला मला त्या वाटण्याच येत नाहीत आपण कधी.
मोजून द्यायला तुला काय हरकत? बरं आके तू मोजून दे.
अरे तो कशाला त्याला 100 रुपये द्यावा, तो तुला हॉटेलमध्ये जाऊन खायचंच ना.
हाटला 100 मध्ये येते.
मग इथं येते.
आणि बस का भांडणं खेळत?
समाय काही नाही.
भांडणं खेळण्याची गरजच नाही ना आता.
आपण हिला मोजून द्यायला काय हरकत आहे?
मी नाही होत मोजून.
पळी नाही फक्त आपलं 13 असे टपारे टपारे मोठे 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 ऐक ना, मोठे मोठे हाडकं 13 काढ वारला काढ.
पळीनं मोज, गिलासानं मोज नाही तर चिपट्यानं मोज. मला काय करायचं? ती तुझी तुलाच मोठे कळतेत, बारीक कळत, आपल्याला काय कळत नाही त्यातलं, आपल्याला महात्मा माहित नाही. तुझं कशाने मोजायचं त्यांनी मोज.
तुला सांगतो मी.
नाही तर काय आणणार.
चार हड्डी पीस म्हणजे हाडकाची.
ते आपल्याला नाही कळत.
दोन कलेजी, हा, चरबी असं मोजून 13
आपल्याला ती चरबी ती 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 तुझी तुला खटकाची आवला तिला माहिती, मला नाही माहिती.
13 पीस बरोबर मोजून पाहिजे.
ती जशी खटकाच्या माणसाला काय काय असतं ते हो.
तसलं वाढतं तसलं खायचं तर येडं वाकडं ते नाही न, काही बी हे करायचं.
चाललाय मोजायला.
पिच देईन काय नो देईन कळी देईन.
पैसे दिले तर म्हणा मी पैशासारखा पैसा द्यायचा, पाण्यावाणी पैसा.
सीजन दिला नेसाय परसाद गेली मोजाय. म्हणजे त्यांनी जे आणलंय धर्मादारी हाणामारी खावा गपचीप आपलं जावा मुकाट्यानं.
अरे पाण्यासारखा पैसा दिलाय.
पाण्यासारखा पाचा 100 ठिकल्या दिल्या तुझा गावात खरेदी केलंस.
हा, मला माझे ते
तेच तर म्हणलं 100 ठिकल्या दिल्या ती गावात खरेदी केलंस.
मला माझे 13 पीस जर नाही भेटले तर एका एकाचे पीस करीन मी आज.
चल निघ त्याला. निमी राडावणी करायचं खाण्यासाठी. पिसा करतोस.
पिस काढीन अशी उपसून.
कोणाची?
13 माझे, हा माझे.
आणि दे कान माग दिली झापड ठेवून तर मग कशी करतील?
कोण देते?
मी देते पठ्ठ्या.
कशी तिची दी बरं तू?
आणि ह्या बघ कशी झापड देते तुला.
हा,
पाहिला माग लागलाय लागला ये ना अलीकडं, ये इकडं, ये इकडं.
13 पीस मला.
13 पीस देते तुला. आणि इकडं कुठं द्यायचे रे तुला 13 पीस?
आता फुकारी धरा फुकारी.
हा होय ना?
हा.
तू नेमकं कोणा कोणाच का?
मी कुणा कुणाच नाही.
आणि त्याकडून कसं बोलत मी?
नाही मग रीतीचा बोलते नाही.
ते अगं तिच्या
मग 100 रुपये दिले
हा?
मटणामुळं मारीत असेल का उलटा नाही तिकडं.
मग नाही मी तुला घास देणार नाही.
माझे मला 13 पीस दी. त्याची बोटीत काढतो मी, थांब जरा.
काढ बरं, जा बरं.
हा भाऊजी, मी देते तुम्हाला.
हा, किती?
मी देते. हा 13 पीस.
अर्धा बघून
13 पीस, ते बी अशी टपारे टपारे.
हा मी देते. हो अगं, तुला मारीन ते 13 पिसं कशाला देते त्याचे काढून?
त्यांच्या मुखट देते मी.
काढू नको काय नको.
हा, 13 पीस द्या माझे मला, मी सुखा समाधानी हिथं हिथं बी खात नाही. 13 पीस अडीच भाकर आणि वाटीभर मला भात द्या. माझं मी तिथं, हो, आणि माझं मी तिकडं रोडला जाऊन खातो, इथं बी खात नाही.
अडीच भाकरी. मला 10 वाजतात काही माणसं बघायला.
जा बरं तू जा. पीठच नाही दिलं नसतं कोणा गिरणीवारीने दिले लोकाला. बसा
नाही मग मला काय अडचण नाही, भात आणि ते खातो.
खा जा.
शिजलंय का?
हा बघ शिजलंय का ती बघ.
बघा शिजलंय का मला नाही कळत.
मला उकडीमध्ये काय करायचं?
त्या बोक्यावानी राखणच बसला चुलीला.
उकडीमध्ये 4 पीस दे आणि 9 पीस माझे भाजीत दे.
ती काय बी खावा मला नको सांगू. मी मरायला लागली, माझी दुखायला
आते
सरे हा
लागली.
मला तुझ्या भरोसा आहे, तूच हिशेदारी कर माझी.
सांग.
आता काय कर, 4 मला उकडीमध्ये दे.
ती आली रातची रात तिला म्हणेन बरा तू कारभार करायला लागलीस. तो खायचा नाही दिन फेकून जाईन तन तन करीत.
नाही,
ती म्हणेन तो आणला
जिथं
तुला काय आहे?
नाही.
जिथं फेकलं की तुम्ही आणीन धुवून खाईन, फेकू ती, काय अडचण नाही.
कुत्रे खाते ना हो तिकडं.
काय आला आपण तिथं बसायचं जाऊन अगोदर, मला माहिती कुठं
हा कशाला बसायचंय?
ते कुठं फेकस
फेकणार आहे तो, पलीकडे फेकत तो, तिथं अगोदर जाऊन बसायचं.
बसन भांडणं करीत देव बी खायचा नाही तो बी खायचा नाही.
खाली काय करू, चवळा हातरू, चवळ्या टाकलं की त्यांनी तसंच उचलायचं, धुवून खायचं. त्याला काय मोला महागाचं आणायचं फेकून द्यायचं का असं खाऊन
पण खायचंच रे
काय खायचंय बाबा
माझा.
बाबा आपल्याला काय माहिती
माळ खाला आता माळ खाऊ नको काय नको तसलं.
नाही माळ मिळणार का इथं.
आपल्याला अग त्या पोरला माहिती ना कुच्चा बारीक बुकना एवढा आहे.
भांडणं करूस तर आणि हे करूस तर.